हे हाय, नमस्ते मित्रांनो, welcome back to the Learn for Grow. मी प्रवीण सर्वेसने स्वागत आहे SQL learning series मराठीमध्ये. तर आज आपण शिकत आहे module number 22, SQL operators. SQL ऑपरेटर्समध्ये आपण आज पाहत आहे SQL union म्हणजे काय, SQL union all म्हणजे काय and SQL intersect and SQL minus. हे चार कॉन्सेप्ट ह्या व्हिडिओमध्ये आपण कवर करत आहे. तर सर्वेसने एकच रिक्वेस्ट आहे, इन केस आपण ह्या लर्निंग सिरीजचे 1 to 21पर्यंत मॉड्यूल पाहिला नसेल तर वन बाय वन पाहून या, तर की तुम्हाला पुढचे सर्व मॉडेल एकदम क्लिअर अंडरस्टँड होतात. तर चला स्टार्ट करूया module number 22, set operators. Set operators म्हणजे काय, SQL set operators काय काय, कुठले कुठले आहेत आपण पाहू. Okay, in Oracle SQL set operators combines the result of two or more component queries into a single result set. म्हणजे काय करतं, सेट ऑपरेटर्स डिफरंट डिफरंट आहेत. आपण पहिलं पण पाहिलं होतं वेगवेगळे ऑपरेटर्स, पण हे सेट ऑपरेटर्स काय आहेत म्हणजे दोन क्वेरीचा डेटा मर्ज करून आपणाला एक सिंगल रिझल्ट देतं, त्यावेळेस आपण हे सेट ऑपरेटरचा वापर करतो. इथे बरोबर सांगितलंय, क्लिअर मेन्शन केलं की set operators combines the result of two or more component queries into single. म्हणजे दोन ऑर मल्टिपल क्वेरीचा डेटा घेऊन एक फक्त सिंगल रिझल्ट देतं, त्याला काय म्हणतो आपण, त्यावेळेस आपण सेट ऑपरेटरचा वापर करतो. आपल्याला पहिलं बेसिक कॉन्सेप्ट माहीत राहिलं पाहिजे की सेट ऑपरेटरचं काय काय बेसिक कॉन्सेप्ट आहेत. म्हणजे हे सेट ऑपरेटर वापरच्या वेळी आपल्याला बेसिक रिक्वायरमेंट आहे ते आपल्याला माहीत झालं पाहिजे. म्हणजे ती बेसिक सर्व मीट झालं की त्यावेळेस हे रिझल्ट येतं. तर पाहू वन बाय वन काय काय आहेत, बरोबर. हे बघा, एक काय आहे, same number of columns must be selected in both the select statement. म्हणजे दोन क्वेरी सिलेक्ट आपण क्वेरी लिहिली तर त्यावेळेस आपण कॉलम सिलेक्ट करतो ना बोथ टेबलमध्ये, म्हणजे दोन क्वेरी लिहायचं आहे आपण, समजून घ्या, टेबल ए टेबल बी, ठीक आहे. टेबल ए मधली आपण कॉलम नंबर 1 सिलेक्ट केलं तर टेबल बी मध्ये बी कॉलम नंबर 1च सिलेक्ट करायला लागतं, बरोबर. त्यावेळेस हे बेसिक आहेत, म्हणजे सेट ऑपरेटर वापर करताना the column in each select statement should be in the same order. म्हणजे जसं ABCD असं कॉलम समजून घ्या, टेबल नंबर ए मध्ये काय ABCD असं कॉलम नंबरचं सिरियलमध्ये दिलं आहे, तर कॉलम नंबर बीला पण ABCD द्यायला लागतं. BCDA म्हणजे इकडं तिकडं पहिलं वेगळा सिरियल नंबर नाही, ऑर्डर ID, customer ID असं नाही चालतं, बरोबर. म्हणजे इकडं कसं ऑर्डर आहे ना, इकडं 1 2 3 दिलं की टेबल नंबर 2 मध्ये पण 1 2 3 नंबरच कॉलम राहिलं पाहिजे. And the column should be have similar data type, म्हणजे डेटा टाईप आहे ना तर सेम राहिला पाहिजे. For example varchar data type नाही, नंबर डेटा टाईप नाही, डेट आपलं फ्लोट डेटा टाईप कुठला असतो ना, टेबल एला फर्स्ट नंबर कॉलम आहे नंबर डेटा टाईप, तर कॉलम बीमध्ये बी नंबर डेटा टाईपच पहिला कॉलम डाला पाहिजे. इन केस पहिला कॉलम नंबर टेबल बीमध्ये वेअर कॅर काय तर असलं नाही, त्यावेळेस रिझल्ट एरर होतं. म्हणजे सिमिलर डेटा टाईप जेव्हा आपल्याला प्रॅक्टिकल करताना तुम्हाला मी एकदम क्लिअरली समजून सांगतो, बरोबर. And individual result set ordering cannot be done, order by can be at the end of the query. म्हणजे इंडिव्हिज्युअल कॉलमवर ऑर्डर बाय टाकायला येत नाही, आपण एंड ऑफ the result वेळी आपण ऑर्डर बायचं सिंटॅक्स आपण वापरू शकतो. ठीक आहे, हे आपल्याला ती चार गोष्टी आपल्याला बेसिक माहीत झाल्या पाहिजे, त्यावेळेस आपल्याला हे सेट ऑपरेटरचा फुल कॉन्सेप्ट एकदम क्लिअर समजून जाईल. तर वन बाय वन आपण पाहत जाऊ कसं वापरायचं, कसं क्वेरी लिहायची. ओके, तर आपण पहिलं पाहू, आपल्यात सांगितलं की चार आपल्याला आता आपण शिकत आहे, SQL union, SQL union all, SQL intersect and minus, हे चार आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण शिकत आहे. तर इथं एक इमेजच्या जरिये तुम्हाला सांगतो की आता समजून घ्या, हे एक पहिलं सर्कल आहे, table A table B. Union म्हणजे काय, म्हणजे काय करतं युनियन म्हणजे दोन्हीमधली डिस्टिंक्ट व्हॅल्यू, म्हणजे डुप्लिकेट नसलेली व्हॅल्यू. टेबल एमध्ये फॉर एक्झाम्पल एक 5 नाव आहेत, टेबल बीमध्ये एक 5 नाव आहेत, बरोबर. पण जे नाव रिपीट झालेलं असते, फॉर एक्झाम्पल टेबल एमध्ये प्रवीण नाव आहे, टेबल बीमध्ये प्रवीण नाही, बरोबर. त्यावेळेस म्हणजे कुठलं डिस्टिंक्ट व्हॅल्यू म्हणजे डुप्लिकेट नसलेली व्हॅल्यू फक्त डेटा डिस्प्ले करतं. म्हणजे प्रवीण एमध्ये बी आहे, बीमध्ये बी आहे, फक्त एक डिस्प्ले करतं, दोन प्रवीण डिस्प्ले करत नाही, दोन नावं डिस्प्ले करत नाही. म्हणजे डिस्टिंक्ट व्हॅल्यू म्हणजे वेगळी वेगळी व्हॅल्यू डिस्प्ले करतं. इन केस डुप्लिकेट असलं तर बी जे डुप्लिकेट व्हॅल्यू असते ना ती एक व्हॅल्यू दाखवत नाही. समजून घ्या की दोन नाव आहेत, प्रवीण म्हणायचे दोन नाव आहेत, ते फक्त एकच डिस्प्ले करतं, दोन डिस्प्ले करत नाही, समजलं ना. आणि डिस्टिंक्ट व्हॅल्यू कुठली कुठली वेगळी व्हॅल्यू आहेत ना ते सर्व करतं. आणि युनियन ऑल म्हणजे काय, जितने बी डुप्लिकेट आहे ना का एमध्ये बी बीमध्ये बी सर्व काय डेटा आहे ना सर्व डिस्प्ले करायचं, त्यावेळेस युनियन ऑल वापर करतो. म्हणजे आता ए टेबलमध्ये एक 5 व्हॅल्यू आहेत, बीमध्ये बी 5 व्हॅल्यू आहेत, एमध्ये सेम नाव आहेत, बीमध्ये पण सेम नाव आहेत, पण काय करतं युनियन ऑल केलं की रिपीटेड व्हॅल्यू डिस्प्ले करतं. आता 5 व्हॅल्यू एमधलं, 5 व्हॅल्यू बीमधलं, तर 10 डिस्प्ले करतं, समजलं ना. तर ह्याच्यामध्ये कसं असतं, युनियन म्हणजे फक्त डुप्लिकेट. समजून घ्या की आता एमध्ये 5 नावं सेम आहेत, बीमध्ये 5 आहेत, पण युनियन ऑलमध्ये काय करते फक्त 5 डिस्प्ले करतं, 5 व्हॅल्यू डुप्लिकेट डिस्प्ले करत नाही. इन केस एकामध्ये एकच मॅचिंग होत असेल समजून घ्या, म्हणजे ह्याच्या ए टेबल एमध्ये 4 व्हॅल्यू वेगळे आहेत, एक प्रवीण म्हणायचं सेम नाव आहे, आणि बीमध्ये पण 4 वेगळे आहेत, प्रवीण म्हणायचं एक नाव सेम आहे, तर त्यावेळेस 9 व्हॅल्यू डिस्प्ले करतं, एक असलेली व्हॅल्यू रिमूव्ह करतं, जे डिस्टिंक्ट व्हॅल्यू वेगळी व्हॅल्यू असलेली फक्त डिस्प्ले करतं, बरोबर. हे युनियन होतं, हे युनियन ऑल म्हणजे जे बी डेटा आहे ना ते सर्व डिस्प्ले करतं. आणि तसंच की इंटरसेक्ट, इंटरसेक्ट म्हणजे काय, दोन्हीमधली कुठली कॉमन व्हॅल्यू आहेत, तर आपल्याला या कलर कोडिंगमधूनच दिसतं की जे कलर कोडिंग आहे ना म्हणजे दोन्हीमध्ये सेम व्हॅल्यू असलेली फक्त डिस्प्ले करतं, दोन्हीला मॅच व्हायची. आणि हे आहे लास्ट ॲक्सेप्ट नाहीतर मायनस म्हणायचं. हे काय करतं, एमध्ये टेबल एमध्ये टेबल एची व्हॅल्यू टेबल बीला मायनस करतं. फॉर एक्झाम्पल ह्यामध्ये मी सांगितलं की 4-5 नाव आहेत, 5 नावामध्ये एक प्रवीण नाव आहे, दुसरं स्नेहा, असं काय काय तर वेगळे वेगळे नावं आहेत, 4 नावं आहेत म्हणून समजून घ्या, बरोबर. तर काय करतं, बीमध्ये पण प्रवीण आहे आणि दुसरी वेगळे नाव आहेत, त्यावेळेस काय करतं, बीमध्ये काय नाव आहे ना एमध्ये, एमधलं मायनस करतं. फॉर एक्झाम्पल आता एमध्ये 4 व्हॅल्यू होत्या, त्यातलं एक प्रवीण होतं, मग बीमध्ये बी एक प्रवीण फक्त मॅच व्हायची, दुसरी व्हॅल्यू मॅच होत नाही. तर काय करतं, एमधलं प्रवीण मायनस करतं आणि एमधली दुसरी जो बी मॅचिंग होत नसते ना ती व्हॅल्यू फक्त डिस्प्ले करतं, बीची व्हॅल्यू डिस्प्ले करत नाही. जेव्हा आपण प्रॅक्टिकली करायच्या वेळी आपल्याला क्लिअरली समजून जाईल. ओके, तर लई लोड घ्यायचा नाही, फक्त बेसिकली सिम्पली समजून घ्यायचं. तर चला वन बाय वन आपण पाहत जाऊ आता SQL union म्हणजे काय. SQL union, union operator returns all distinct rows selected by either queries. म्हणजे दोन्ही क्वेरीमधलं पण डिस्टिंक्ट व्हॅल्यू म्हणजे वेगळ्या वेगळ्या व्हॅल्यू, डुप्लिकेट व्हॅल्यू नसावं, म्हणजे काय बी असलं ना इदर म्हणजे डिस्टिंक्ट, डिस्टिंक्ट म्हणजे काय असतं, सपरेट, सेम नसावं, तसली व्हॅल्यू रिप्ले हे करतं, डिस्प्ले करतं. तर इथं आहे याचं syntax, SQL union syntax, select column name from table 1, union घालायचं, सेमच आहे, select column name from table 2. फक्त आपली सिम्पल क्वेरी आहे, फक्त मिडलमध्ये युनियन टाकलं तेवढंच, दुसरं काय नाही. ओके, हे युनियनचं जसं की तुम्हाला डायग्राम दाखवलं, ए बी टेबल असतं, ए युनियन बी. ठीक आहे, तर आपण प्रॅक्टिकली एक्झिक्यूट करून पाहू, म्हणजे तुम्हाला एकदम क्लिअर कॉन्सेप्ट क्लिअर होतो, राईट. तर आपल्याकडे टेबल आहे कस्टमर टेबल ए, यामध्ये बघा 5 व्हॅल्यू आहेत, केतन, निखिल, दिव्या, नेहा, श्री, राईट. तसंच की कस्टमर टेबल बी आहे आपल्याकडं, त्यामध्ये पण आहेत केतन, राम, प्रवीण, प्रीती, सीमा, हे 5 व्हॅल्यू आहेत, बरोबर. इथं समजून घ्या, जसं आपण की कॅरेक्टरिस्टिक्स बघितलं ना, इथं बघा customer ID, customer name, age, item, order ID, same column आहे ना, म्हणजे तसंच की ह्याच्यामध्ये पण सेमच आहे, कस्टमर ID column म्हणजे हे सेम राहिलं पाहिजे, हे पहिली गोष्ट. आणि ह्याचा डेटा टाईप आहे ना, ह्याच्यामध्ये कस्टमर IDमध्ये नंबर डेटा पाहिजे, नंबर स्टोअर होतात आहे, आणि कस्टमर नेममध्ये वेअर कॅर म्हणजे कॅरेक्टर सेव्ह होत आहेत, बरोबर. म्हणजे पूर्ण ह्याचा आणि त्याचा डेटा टाईप मॅच होला पाहिजे आणि सेम ऑर्डर पाहिजे, त्यावेळेस आपण युनियनचा वापर करू शकतो. तर पहिलं आहे आपण बघू युनियन वापर कसं करायचं, फक्त युनियन लिहायचं आपल्याला, इथं काय नाही. ठीक आहे, म्हणजे मॅचिंग करायचं. आता युनियन केलं की काय होतं बघा, रिझल्ट किती आला, 1 2 9 रिझल्ट आले बघा, सिरियल नंबर 9 आला ना. तर इथं बघा केतन एकदाच आलंय, बरोबर, 2 वेळा आला नाही. केतन बी टेबलमध्ये पण आहे, बरोबर, आणि केतन ए टेबलमध्ये पण आहे. पण युनियन केल्यावेळी काय होतं, फक्त एक व्हॅल्यू येतं, एक वेळेस केतन आलं, एक वेळेस केतन नाही आलं, बरोबर. म्हणजे युनियन काय करतं, जे बी डिस्टिंक्ट व्हॅल्यू म्हणजे वेगळे वेगळे व्हॅल्यू पूर्ण डिस्प्ले करतं, करेक्ट. हे आहे आपलं युनियन. तर नेक्स्ट वन पाहू नेक्स्ट वन आहे union all. Union all operator returns all row selected by either query including the duplicate row. म्हणजे डुप्लिकेट व्हॅल्यू पण डिस्प्ले करतं. ह्याचं सिंटॅक्स आहे SQL union all syntax. Select column names from table 1, union all, select column names from table 2. ह्याचा हा एक डायग्राम बघा, म्हणजे पूर्ण दोन्ही पण व्हॅल्यू, युनियन ऑल म्हणजे दोन्ही पण व्हॅल्यू डिस्प्ले करतं. तर पाहू आपल्याला हेच क्वेरी आपण कॉपी करत आहे. ठीक आहे, तुम्हाला समजासाठी सांगताय. एक तर काय करायचं, फक्त युनियन होता ना, युनियन ऑल दिलं. युनियन ऑल केलं काय होतं आता बघा, इथे डिस्प्ले झाला का? केतन दोनदा आला, आता इथे एकदा आला आणि किती एक वेळा आला. म्हणजे दोन्ही पण व्हॅल्यू जे बी ए टेबलमध्ये बी टेबलमध्ये पूर्ण व्हॅल्यू डिस्प्ले केलं. फक्त युनियन करायच्या वेळी काय मॅचिंग व्हॅल्यू होतं ते दिलं नाही. म्हणजे एक मॅचिंग व्हॅल्यू म्हणजे एक डिस्प्ले झालं, एक दिलं नाही, बरोबर. पण युनियन ऑल म्हणजे काय होतं, जे बी एमध्ये बीमध्ये डुप्लिकेट व्हॅल्यू जर सरसकटच डिस्प्ले करतं, याला म्हणायचं आपण युनियन ऑल. करेक्ट. हे आहे युनियन ऑलचं सिम्पल कॉन्सेप्ट. तर आपण तिसरं पाहू, ते आहे SQL union intersect. SQL union intersect काय सांगतं? Intersect operators returns all distinct row selected by both either query. म्हणजे बोथ मधले क्वेरीमधलं इंटरसेक्ट डिस्प्ले करतं. Select column names from table 1, intersect select column names from table 2. म्हणजे हे काय होतं, फक्त डुप्लिकेट व्हॅल्यू म्हणजे दोन्हीमध्ये मॅच होलेले व्हॅल्यू फक्त डिस्प्ले करतं. इथं आपल्याला वेन डायग्राम बघितलं तर समजतं, म्हणजे येलो आहे ना, दोन्हीमध्ये मॅचिंग व्हॅल्यू असलेले फक्त रिट्रीव्ह करतं, म्हणजे डिस्प्ले करतं. जसं select column names from table 1 intersect घालायचं फक्त युनियनच्या बदली, दुसरं रेस्ट ऑफ थिंग्स सेमच आहे. तर आपण हे पण पाहू कसं करायचं. याला काय केलं, इथं फक्त आपल्याला इंटरसेक्ट लिहा, इंटरसेक्ट, बरोबर. तर याला रन करा. रन केलं की काय तर डेटा बघा, केतन का म्हणजे केतनच मॅचिंग होत होतं टेबल ए मध्ये आणि टेबल बी मध्ये. बघा इथं टेबल ए मध्ये पण केतन आहे, टेबल बी मध्ये पण केतन आहे. त्यामुळं फक्त एक मॅचिंग व्हॅल्यू तेवढंच डिस्प्ले होतं, नाहीतर दुसरी व्हॅल्यू डिस्प्ले होत नाही. करेक्ट. हे आहे इंटरसेक्टचं, बरोबर. तर लास्ट पाहू आपण, लास्ट आहे SQL minus. SQL minus म्हणजे काय? Minus operator return all distinct rows selected by the first query but not the second query. म्हणजे काय होतं, डिस्टिंक्ट रो फक्त ए क्वेरीमधलं, क्वेरी नंबर ए असतं ना त्यामधलं, म्हणजे फर्स्ट क्वेरीमधलं डिस्टिंक्ट रो तेवढंच करतं, तेच मॅच होत असलेले व्हॅल्यू काय होतं, मायनस होतं. म्हणजे सेमच आहे सिंटॅक्स, फक्त इथं आपल्याला मायनस लिहायचं आहे. Select column name from table name table 1 आणि select column from table name 2. Okay, म्हणजे मॅचिंग व्हॅल्यू फक्त हे जे बी मायनस काय करतं, बी मधली काय काय व्हॅल्यू आहे ना मायनस करतं, म्हणजे ह्याच्यामध्ये मॅच होत असलेले बी मायनस करतं आणि जे मॅच होत नाही फक्त ते तेवढंच डिस्प्ले दाखवतं. समजलं ना? तर आपण बघू इथं सिम्पल कॉन्सेप्ट आहे, लई इझी कॉन्सेप्ट आहे इंटरसेक्टचे. ठीक आहे, बघा इथं मायनस लिहायचं. ठीक आहे, तर आपल्याला पाहू इथं आता टेबल एमध्ये व्हॅल्यू आहे 4, तर ह्याच्यामध्ये केतन आहे, बरोबर. दुसरी निखिल, दिव्या, नेहा, सिरी. तर टेबल बी मध्ये आहे केतन, राम, प्रवीण, प्रीती. आता काय मायनस काय करतं, म्हणजे हे जे मॅचिंग व्हॅल्यू असलेली तेवढीच डिलीट करतं एमधलं आणि दुसरी व्हॅल्यू एमधलं डिस्प्ले करतं, त्याला आपण मायनस म्हणायचं. म्हणजे एमध्ये मायनस बी करायचं आणि एची व्हॅल्यू फक्त टेबल एची दाखवतं, त्याला इंटरसेक्ट SQL minus म्हणायचं. ओके, तर बघा निखिल, दिव्या, नेहा, श्री. तर मॅचिंग व्हॅल्यू असलेले केतन फक्त एमधलं डिलीट केलं आणि दुसरी व्हॅल्यू म्हणजे केतन तेवढं डिलीट केलं, दुसरं नेहा, दिव्या, निखिल, दिव्या, नेहा, श्री हे आपल्याला डिस्प्ले केलं. करेक्ट? म्हणजे मायनस म्हणजे सिम्पल कॉन्सेप्ट आहे. करेक्ट? ऑल राईट, आपणाला सर्व इंटरसेक्ट युनियन म्हणजे काय, युनियन ऑल म्हणजे काय, आणखीन SQL minus म्हणजे काय, SQL इंटरसेक्टबद्दल पूर्ण माहिती भेटली असेल आणि क्वायरी पण एकदम अंडरस्टँड झाली असेल. ओके, I hope आपल्याला हे सर्व कॉन्सेप्ट क्लिअर झाला असेल. तर हे व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज शेअर, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनी जो बी शिकणार आहे ना त्यांना प्लीज शेअर करा. तर धन्यवाद मित्रांनो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू दुसऱ्या कॉन्सेप्टवर. तोपर्यंत बाय.